साक्षात ज्ञानाचा सागर असणारं संकुल एका विचाराने अथांग असणाऱ्या सागरानं इथं उभा केलं. ग्रामीण भागातला विद्यार्थी कुठल्याही क्षेत्रामध्ये पाठीमागं राहता कामा नये, यासाठी त्याला सर्वगुण संपन्न असं शिक्षण मिळालं पाहिजे. या ध्येयानं अपेक्षित होऊन हे संकुल खरं तर इथं उभा राहिलं. हे संकुल निर्माण झाल्यावर नेमकं काय झालं या प्रश्नाचं उत्तर शोधताना हे संकुल नसतं तर काय झालं असतं या प्रश्नाचं उत्तर शोधलं की त्याची उत्तर आम्हाला मिळतात. आमच्या मुलांना पुण्या मुंबईला शिक्षणासाठी जाणं टाळता यावं, पुण्या मुंबईच्या शिक्षण संकुलांमध्ये जे शिक्षण मिळतं तेच या ग्रामीण भागातल्या मुलांना मिळावं आणि फक्त बुद्धीचाच नव्हे तर त्याच्या शरीराचा आणि मनाचाही विकास व्हावा, ही सगळ्यात मोठी अपेक्षा ठेवून सागरजी यांनी हे शिवधनुष्य या ठिकाणी पेललं. मी कौतुक या गोष्टीसाठी करतो की कुठलाही वारसा, कुठलीही परंपरा पाठीशी नाही, वाडवडिलांनी केलेलं संस्थेचं जाळं नाही. असं असताना एक ध्येय ठेवून एक उमदा तरुण या शिक्षण क्षेत्रामध्ये उतरतो आणि बघता बघता 4 शाखा सुरू करतो. 2000 विद्यार्थी त्यात शिक्षण घेतात. साता समुद्राच्या पल्याड जाऊन इथले विद्यार्थी स्वतःच्या यशाचा आणि कर्तृत्वाचा ध्वज फडकावतात. ही सगळ्यात मोठी त्या कार्याची पावती आहे. आपण किती उंचीवर पोहोचलो यावर आपलं यश ठरत नाही, त्या उंचीवर आपण किती जणांना घेऊन आलो यावर आपलं यश ठरतं. मी सागरजींना अफाट उंचीचा माणूस एवढ्यासाठी मानतो की हजारो मुलांना ते एका नव्या उंचीवर घेऊन जात आहेत, हे सगळ्यात महत्वाचं आहे. अनेक शाळांमध्ये चित्रकला शिकवली जाते पण चरित्रकला शिकवली जात नाही. अनेक शाळांमध्ये जीवशास्त्र शिकवलं जातं पण जीवनशास्त्र शिकवलं जात नाही. मी काही वेळ इथं आलो आणि माझ्या लक्षात आलं, इथं चित्रकलेबरोबर चरित्रकला शिकवली जाते, इथं जीवशास्त्राबरोबर जीवनशास्त्रही शिकवलं जात आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मानवी जीवन.